ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला उत्तर, भाग 8वा. ओव्या आहेत 96 ते 110. आसुरी लोकांच्या श्रद्धेचे अनुकरण करू नये. ज्ञानदेव आसुरी श्रद्धेचे लोक कसे वागतात ते सांगून त्यांचे वर्तन कसे त्याज्य आहे ते सांगत आहेत. आपुलिया पुढिलांचिया अंगी घालूनी कातिया, रक्त मांसा प्रणितया भर भरू.
आपल्या व दुसऱ्याच्या अंगात शस्त्रे खुपसून रक्तमांसाने प्रणित पात्रे भर भरून
रिचविती जळत कुंडी, लाविती चेड्याच्या तोंडी, नवसिया देती उंडी बाळकांची.
ती रक्तमांसाने भरलेली पात्रे जळत्या अग्नीत ओततात व चेड्याच्या तोंडाला लावतात आणि नवस केलेल्या दैवतांना मुलांचा बळी देतात.
आग्रहाची या उजरिया, क्षुद्र देवता वरिया, अन्न त्यागे सातरिया ठाकती एक.
म्हसोबा इत्यादी क्षुद्र देवता श्रेष्ठ आहेत अशा आग्रहाच्या आधिक्याने कोणी लोक सातरीच्या सातरी म्हणजे 7 दिवस अन्नत्याग करून राहतात.
अगा आत्म परपीडा, बीजतम क्षेत्री सुहाडा, पेरिती मग पुढा तेची पिके.
हे सुज्ञ अर्जुना, आपल्या तमोगुणी अंतःकरणरूपी क्षेत्रामध्ये आपल्यास त्रास व दुसऱ्यास त्रास देणेरूपी बी पेरतात आणि मग पुढे त्या ठिकाणी तेच पिकते.
बाहू नाही आपुलिया, आणि नावे तेही धनंजया, न धरी होय तया समुद्री जैसे.
अर्जुना, समुद्रातून तरून जाण्यास समर्थ असे आपल्याला हात नाहीत आणि नावेचा सुद्धा आश्रय करीत नाही, त्याची समुद्रात जशी दुर्दशा होते.
का वैद्या ते करी सळा, रसू सांडी पाय खोळा, तो रोगिया जेवी जिव्हाळा सवता होय.
अथवा ज्याप्रमाणे जो रोगी वैद्याचा द्वेष करतो व औषधाला लाथेने उडवतो तो रोगी यातनांपासून मोकळा होतो का?
नाना पडी करा चेनी सळे, काढी आपुलेची डोळे, ते वानवसा आंधळे जैसे ठाके.
अथवा डोळसाच्या द्वेषाने जो आपले डोळे काढतो तो आंधळा जसा माझघरात पडून राहतो,
तैसे तया आसुरा होये, जे निंदुनी शास्त्रांची सोये, सैंग धावताती मोहे आडवी जे का.
त्याप्रमाणे शास्त्राचे वळण धिक्कारून अविचाराने सारखे अरण्यात धावतात त्या असुरांची स्थिती वरील उदाहरणाप्रमाणे होते.
कामू करवी ते करीती, क्रोधू मारवी ते मारिती, किंबहुना माते पुरीती दुःखाचा गुंड.
काम जे करवील ते करतात, क्रोध ज्याला मारवील त्याला मारतात. फार काय सांगावे, मला दुःखरूपी दगडात पुरतात.
आपुला परावा देही दुःख देती जे जे काही, मज आत्मया ते तुलाही होय शिणू.
जे जे काही दुःख ते आपल्या अथवा परक्याच्या देहाला देतात तेवढे सर्व दुःख मला आत्म्याला होते.
पै वाचेचे निही पालवे, पापिया तया नातळावे, परी पडिले सांगावे त्यजावया.
वाचेच्या पदरानेही त्या पाप्यांना स्पर्श करू नये, परंतु त्यांचा त्याग करण्याकरता आम्हाला त्याविषयी बोलावे लागले.
प्रेत बाहेरी घालीजे का अंत्यजू संभाषणी त्यजीचे, हे असो हाते क्षाळीजे कश्मलाते.
प्रेताला स्पर्श करू नये, परंतु त्यास बाहेर काढण्याकरता जसा स्पर्श करावा लागतो, अथवा अंत्यजाशी बोलू नये, परंतु अंत्यजाचा त्याग करण्याकरता दूर हो म्हणून बोलावे लागते, ते राहू दे. विष्ठेला हात लावू नये, परंतु शौचाचे वेळी हाताने मळाला धुतले पाहिजे.
तेथ शुद्धीची आशा तो लेपू न मनवे जैसा, तया ते सांडवया तैसा अनुवादुहा.
त्या प्रसंगी शुद्ध होण्याची इच्छा असते म्हणून तो दोषकारक संसर्ग जसा मानता येत नाही, त्याप्रमाणे त्या आसुरी लोकांचा त्याग करण्याकरता हे त्यांच्याविषयी बोलणे आहे.
तरी अर्जुना तू तया ते देखसी ते स्मरहो माते, जे आन प्रायश्चित्त येथे मानेलला.
परंतु अर्जुना, तू जेव्हा त्या आसुरी लोकांना पाहशील तेव्हा माझे स्मरण कर, कारण या कामी दुसरे प्रायश्चित्त चालणार नाही.
म्हणून श्रद्धा जे सात्विकी, पुढती तेची पै एकी, जतन करावी निकी सर्वांपरी.
म्हणून सात्विक श्रद्धा जी आहे तीच एक सर्व प्रकाराने चांगली सर्वदा जतन करावी, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो.
ज्ञानदेवांनी आसुरी लोकांची श्रद्धा कशी तामसी असते ते स्पष्ट केले. आता ते तामसी तप कसे आचरतात ते स्पष्ट करत आहेत. स्वतःच्या व इतर प्राणीमात्रांच्या शरीरात शस्त्रे टोचून जखमा करणे, त्यातून वाहणाऱ्या रक्ताने मांसांची भरलेली पात्रे अग्नीत ओतून भूतप्रेतांना त्यांचा प्रसाद देणे, तामसी देवतांना बालकांचा बळी देणे, क्षुद्र देवतांची उपासना करणे, त्यांच्याच उपासनेचा आग्रह धरणे, त्या दैवताची उपासना म्हणून 7-7 दिवस अन्नाचा त्याग करणे, अशा प्रकारचे त्यांचे तप सुद्धा आसुरी असते. आता ते तमोगुणी साधनेचेच बीज पेरत असतात, त्यामुळे तेच पीक भरघोस वाढते व जन्मजन्मांतरी तमोमय अशा श्रद्धेचेच उदंड पीक त्यांच्या पदरी पडत जाते. अशा या आसुरी लोकांची स्थिती कशी होते ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करतात. स्वतःच्या अंगात समुद्र बळावर तरून जाण्याची ताकद नाही व जी समुद्रात तारून नेते अशा होडीचा सुद्धा जो त्याग करतो त्याला समुद्रात मृत्यू आल्याशिवाय कसा राहील? मग त्याचा तो देह म्हणजे माशांचे खाद्यच ठरणार. तसाच आसुरी मनुष्य तप करून स्वतःची दुर्दशा करून घेतो. भवसागर तर तरून जाऊच शकत नाही, पण तामसी तपाचे बीज पेरलेलं असल्यामुळं पुन्हा पुन्हा आसुरी संपत्तीने युक्त होऊन जन्म मृत्यूच्या चक्रात सापडतो.
शरीराला रोग झाला आहे अशा परिस्थितीत वैद्याचा द्वेष करणे व त्याने दिलेले औषध लाथाडणे हे जसे स्वतःच्या पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे, तसंच आसुरी मनुष्याचे तपाचरण स्वतःच्या नाशासाठीच असतं. आधीच दृष्टी नाही, तशात डोळसाचा द्वेष करून डोळेही काढून टाकले तर पुन्हा कधी दृष्टी मिळण्याची शक्यता सुद्धा नाही. मग त्या आंधळ्याला सारा जन्म अंधारात खोलीत कोंडून घेऊन काढावा लागतो. आसुरी लोक हे त्याप्रमाणे स्वतःच स्वतःच्या नाशास कारणीभूत असतात, कारण ते प्रत्येक गोष्ट कामाच्या आहारी जाऊन करतात. क्रोधाच्या आहारी जाऊन कोणाचाही वध करतात. अंतरात्म्याला त्यामुळे त्रास होतो हे ते पाहतच नाहीत. तेव्हा त्यांच्या तपाचे अनुकरण तर सोडाच, पण त्या असुरांचे मुखाने नामोच्चारणही करू नये, कारण त्यांचा संसर्ग दोषकारकच असतो. तरीही आपण त्यांच्याबद्दल माहिती सांगितली ती केवळ आसुरी जनांचा सहवास सुद्धा करू नये म्हणून सांगितली आहे, असे ज्ञानदेव स्पष्ट करतात. अंत्यजाशी बोलू नये किंवा विष्ठेला हात लावू नये, पण शौच प्राप्त करण्यासाठी या गोष्टीही कराव्या लागतात. ज्ञानदेव सांगतात की ही सर्व आसुरी कर्मे त्याज्य आहेत. या आसुरी लोकांना पाहू सुद्धा नाही आणि पाहण्याचा प्रसंग आलाच तर त्यावेळी भगवंतांचं स्मरण करावं, म्हणजे त्यांच्या सहवासाचा दोष लागणार नाही. थोडक्यात स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर सात्विक श्रद्धाच जतन करावी. आहारावरही मनुष्याचा स्वभाव अवलंबून असतो, ते भगवंत पुढच्या श्लोकात स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.